होत होतो.
हं, हां.
अनेक वेळा मी बाबासाहेब आमच्या वर्गामध्ये पाहिलं.
हां.
त्यांच्यावर एक मॅडम आम्हाला लॉजिक शिकवत होते.
हं.
लॉजिक याचा अर्थ असा, बाबासाहेबा पाहून बाबासाहेब इकडे तुला झालं काय म्हणजे मला काही सुचत.
हं. हं.
संतोष झालटे सर यांच्या घरी आलेलो आहोत आणि त्यांचे वडील चंद्रकांतराव झालटे महाराज हे सिल्लोडला आता सध्या राहत आहेत. तर यांनी बाबासाहेबांना पाहिलेलं आहे, ते त्यांचे विद्यार्थी आहेत आणि मिलिंद महाविद्यालयात असताना त्यांनी बाबासाहेबांचं दर्शन घेतलंय.
मिलिंद महाविद्यालय.
बाबासाहेबांच्या आठवणी बाबा माझ्यासोबत शेअर करत आहेत, तुम्हालाही आवडतील नक्कीच.
हां.
म्हटलं का हे तर समोर बेगमपुरात हे जी एन थत्ते हे तर म्हणजे नातेवाईक आहे, म्हणजे आम्ही नातेवाईक ओळखत नाही.
हां. हां.
बाबासाहेबांचा विचार मोठा श्रेष्ठ विचार आहे.
हं.
मग आम्ही तिथे गेलो आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांचं दर्शन आम्हाला होत होतं.
हं. हं, हां.
अनेक वेळा मी बाबासाहेब आमच्या वर्गामध्ये पाहिलं.
हां.
त्यांच्याबरोबर सगळे ब्राह्मणच होते, एस एम जोशी वगैरे, आठरे साहेब वगैरे त्यांच्याबरोबर होते, समजला का?
हां, हां, हां. ते म म चिटणीस. चिटणीस चिटणीस हां. हां, हां.
आणि ते महान विचाराचे होते.
हां.
आणि तिकडून आम्ही येत असताना बाई आम्ही फुलं तोडले, फुलं.
हं.
बाबा त्यांना बाबासाहेबांच्या लक्षात आला, त्यांना आम्हाला बाबा तुझ्या मुठीत काय आहे?
हं. हं.
आम्ही घाबरलो, म्हटलं आमच्या मुठीत हे फुलं आहे.
हं. हं.
अरे तुम्ही फुलं तोडले चांगलं केलं, पण त्याच्यावर कळ्या सुद्धा तोडल्या.
हं. हं.
उमलू द्या, फुलू द्या, सुगंध.
हं. हं. क्या बात है!
बापरे.
हां.
काय बाबासाहेब विचार.
हं, हं, हां. हं.
एकदा आम्ही वर्गात असताना बाबासाहेब अचानक आले.
हां.
तिथे एक मॅडम आम्हाला लॉजिक शिकवत होते.
हं.
लॉजिक याचा अर्थ असा की तर्कशास्त्राचे वकील लोकांना असायचे.
हं. Yes, yes, yes. हां, हां.
ती बाई गडबडली.
हं.
बाबासाहेबा पाहून बाबासाहेब इकडे तुला झालं काय म्हणजे मला काही सुचत नाही, मला कसं शिकवावं काही समजत नाही मला.
हं. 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 हं.
अरे तू घाबरू नको म्हणे, असं होत असतं म्हणे.
हां.
म्हणजे माझ्या नोकरीचं काय होईल?
हां, हां, हां. हं.
अरे तुझ्या नोकरीचा याच्याशी काही संबंध नाही.
हां.
कायदा हा मारण्यासाठी नसतो.
हां. हं.
Laws are for the people.
हं.
People are not for the law.
हं.
Follow the spirit and not the law.
हां.
काळजी करू नको.
हां.
ती रडायला लागली.
हां.
ती म्हणे हे मेरे बाबा,
हं, हं. हं.
काय बाबासाहेब.
हं, हां.
बाबांनी आम्हाला आशीर्वाद दिला आज आणि बाबांची कौतुकाची थाप मिळालेली आहे. तर झालटे परिवाराचे मनापासून आभार मानते की त्यांनी मला एक कौतुकाची थाप दिलेली आहे आणि खूप एनर्जी मिळाली बाबांना भेटून. आणि मला माहिती आहे सिल्लोडमध्ये उदंड असा प्रतिसाद नाटकाला मिळणार आहे. मी रमाई नाटक हाऊसफुल होणार आहे आणि स्वतः झालटे सर समोर बसून नाटक पाहणार आहेत आणि तुम्हाला यायचंच आहे.
क्या बात क्या बात है!
So thank you thank you. माझे व्हिडिओ आणि काम आवडत असल्यास नक्की शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.